नमस्कार. आज आपण डॉक्टर दिलीप शिंदे यांनी लिहिलेल्या रुग्णानुबंध या पुस्तकातील एक लेख वाचतो आहोत. साप आणि भुई. साप आणि भुई. आशाला साप चावला, आशाला साप चावला. आम्ही जीव खाऊन ओरडत वस्तीवर आलो. आमच्या आवाजाने आजूबाजूला शेतात काम करणारी माणसं धावत पळत आली. आम्ही त्यांना घेऊन गडबडीने आमराईकडे आलो. आशा तेथे एका आंब्याच्या झाडाजवळ घाबरून मोठमोठ्याने रडत बसली होती. पंचवीस तीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. उन्हाळ्याचे दिवस होते. शाळेला सुट्टी असल्यामुळे आम्ही मुले गुरे चारायला घेऊन आमराईत गेलो होतो. आशा माझी वर्गमैत्रीण. आम्ही एकाच वस्तीवर राहत होतो. सहावीतून सातवीत वगैरे गेलो असेल. मी आंब्याच्या झाडावर चढून पाड काढत होतो. माझे हात पोहोचत नव्हते म्हणून मी झाडाची फांदी जोरात हलवली. त्या फांदीवरचे काही आंबे तुटून खाली पडले. झाडाखाली बरेच गवत वाढलेले होते. आशा आणि इतर मुले त्या गवतात पडलेले आंबे शोधत होती. अचानक आशा पाय झाडत साप साप म्हणून ओरडू लागली. तिच्या जवळून एक साप सळसळत जाताना मला दिसला. मी सरसर झाडावरून खाली उतरलो आणि लोकांना मदतीला बोलावण्यासाठी वस्तीवर आलो. इतर मुलेही माझ्याबरोबर धावत आली होती. लोकांना घेऊन आम्ही पुन्हा आमराईत पोहोचलो. आशा तिथे एका बांधावर निश्चित पडली होती. तिच्या तोंडाला फेस आलेला दिसत होता. ते पाहून आशाची आई मोठ्या मोठ्याने हंबरडा फोडून रडू लागली. इतर बायका तिला सावरू लागल्या. पांडानानाच्या वसंतने गडबडीने बैलगाडी झोपून आणली. लोकांनी आशाला उचलून बैलगाडीत घातले आणि बैलगाडी पळवत गावाकडे घेऊन निघाले. मी गुरांना हाकलत गोठ्यात आणून बांधले. आई आणि बापूंना ही हकीकत सांगितली. बापू हातातले काम सोडून लगेच गावाकडे निघाले. आई रस्त्यावर येऊन बैलगाडी गेली त्या वाटेकडे पाहत राहिली. मी आमच्या सायकलवरून त्यांच्या पाठोपाठ गावात आलो. गावात लोकांनी आशाला मारुतीच्या मंदिरात ठेवले होते. तेथे खूप गर्दी जमली होती. हा हा म्हणता अख्ख्या गावात ही बातमी समजली होती. कोणीतरी कडुनिंबाच्या पानाचा रस आशाला पाजत होते. आशाचे वडील मारुतीला तेल घालत होते. गुडघे टेकून दंडवत घालत होते. आशा मात्र निश्चित पडली होती. आम्ही मुले मान पुढे करून टाचा उंच करून डोकावत होतो. मोठी माणसे आम्हाला वारंवार पेटाळत होती.
बऱ्याच वेळाने लोकांनी आशाला पुन्हा बैलगाडीतून वस्तीवर आणले. गावातली गर्दी आता आशाच्या घरासमोर जमली होती. पोरगी वाचली नाही म्हणून लोक हळहळत होते. लोक तिला उचलून ओढ्याकाठी स्मशानाकडे घेऊन निघाले. आशाच्या आईचा आणि इतर बायकांचा आक्रोश आणखीनच वाढला. मलाही खूप रडू येत होतं. खरं तर मला तिकडे जायचे होते, पण लहान मुलांनी जायचे नसते म्हणून आईने दम भरल्यामुळे मला जाता आले नाही. आशा वाचली नाही म्हणून मला मारुतीचा खूप म्हणजे खूपच राग आला होता. त्यानंतर बरेच दिवस मी साधा नमस्कार राहिला त्या मारुतीच्या देवळाकडे ढुंकूनही पाहत नव्हतो. गेल्या आठवड्यात आशाच एका चौदा पंधरा वर्षाच्या मुलीला घेऊन काही लोक माझ्या दवाखान्यात आले. रात्रीचे साडेदहा अकरा वाजले असावेत. मी जेवण आटोपून झोपण्याच्या तयारीत होतो. बेलच्या आवाजाने बाहेर आलो. समोरच्या पोलीस लाईनमधले लोक होते. ती मुलगी एकसारखी जोरजोराने रडत होती. मी गडबडीने दवाखाना उघडून त्यांना आत बोलावले. त्या मुलीला तपासणी टेबलवर झोपवायला सांगितले. काय त्रास होतो आहे? मी त्या मुलीच्या वडिलांना विचारले. डॉक्टर, हिच्या पायाला काहीतरी चावले आहे, वडिलांनी सांगितले. तेही खूप घाबरलेले दिसत होते. ते पोलीसमध्ये नोकरीला होते. त्यांचा माझा चांगला परिचय होता. किती वेळ झाला? अहो, आता इतक्यातच काहीतरी चावलं आहे. मी आता ड्युटीवरून आलो. दूध संपलं होतं म्हणून माझ्याकडनं पैसे घेऊन ती दुकानात गेली होती. दुकान बंद होईल म्हणून घाईघाईने अनवाणीच पळत गेली. परत येताना अंधारात कुठे काय चावले ते काय तिला समजलेच नाही. त्यांनी सविस्तर सांगितले. मी त्या मुलीच्या पायावर कुठे काही व्रण वगैरे दिसतो आहे का ते तपासून पाहिले, पण पायावर काहीच खूण दिसत नव्हती. ती मुलगी मात्र वेदनेमुळे तळमळत होती. बहुतेक तिला विंचू चावला असावा. तिला दरदरून घाम आला होता. श्वासोच्छ्वासालाही त्रास होत असावा. तुला नक्की कुठे वेदना होत आहेत? मी तिला विचारले. माझा सर्व पायच दुखतो आहे, ती हाताने पाय दाबत रडत रडत म्हणाली. मी तिला वस्तू एकाच्या दोन दिसतात का, घशात दुखते का, पोट दुखते का वगैरे असे सर्पदंश लक्षणांशी संबंधित काही प्रश्न विचारले, परंतु ती तसे काही होत नाही म्हणाली. तिची नाडी आणि रक्तदाब तपासून पाहिला. तिला तपासण्यामध्ये मी अधिक वेळ लावतो आहे असे वाटून बरोबरचे तिचे नातेवाईक अस्वस्थ होऊ लागले. अहो डॉक्टर, पोरीला खूप त्रास होतो आहे, तिला अगोदर काहीतरी इंजेक्शन द्या, त्या मुलीची आई कळवळून म्हणाली.
विंचू दंशावर आम्ही फॅमिली डॉक्टर बऱ्याच वेळा दंश केलेल्या ठिकाणी भुलीचे इंजेक्शन टोचून ती जागा बधीर करीत असतो. त्यामुळे रुग्णाच्या वेदना लगेच कमी होतात. पण त्या मुलीच्या बाबतीत तिच्या पायाला नक्की कोठे आणि काय चावले आहे हे तिला सांगता येत नव्हते. त्यामुळे काय उपचार करावेत हे काय मला पटकन ठरवता येईना. प्राथमिक उपचार म्हणून मी तिच्या पायाला गुडघ्याजवळ ओढणी बांधायला सांगितले. हिला नक्की काय चावले आहे हे आपल्याला माहीत नाही, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हिला आजची रात्र एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला हवे. मी त्या मुलीच्या वडिलांना समजावून सांगितले. कोणत्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ दे? मी काहीच उपचार करीत नाही हे पाहून त्यांनी गडबडीने विचारले. तुम्ही हिला सरळ सिव्हिल हॉस्पि हॉस्पिटलमध्येच घेऊन जा. अहो, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईपर्यंत खूप वेळ लागेल डॉक्टर. इथले जवळचे एखादे हॉस्पिटल सांगा. इथे जवळ एक अतिदक्षता विभाग आहे. मी त्या डॉक्टरांना फोन करून कल्पना देतो. तुम्ही हिला त्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. डॉक्टर, तोपर्यंत तुम्ही हिला एखादे वेदनाशामक इंजेक्शन तरी द्या. मुलीचे तळमळणे पाहून ते आग्रहाने म्हणाले. मी तिला एक वेदनाशामक इंजेक्शन दिले. पण चुकून विषारी विंचू किंवा सर्पदंश असला आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत ह्या मुलीचे काही बरे वाईट झाले तर आपण अडचणीत तर येणार नाही ना, अशी शंकाही मनात डोकावून गेली. ते लोक तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मी लगेच त्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांना अगोदरच कल्पना द्यावी म्हणून त्यांच्या मोबाईलवर फोन केला. फोन त्यांच्या मिसेसने उचलला. गुड इव्हिनिंग मॅडम, मी डॉक्टर दिलीप शिंदे बोलतोय. सर आहेत का? ते जेवायला बसले आहेत. काही निरोप सांगू का? मी आता एक इमर्जन्सी पेशंट पाठवला आहे, त्याबाबत बोलायचे होते. एक मिनिट हं, मी त्यांना बोलावते. असं म्हणून त्यांनी सरांना हाक मारली. हं, बोला doctor. Good evening sir. Good evening sir, मी आत्ता एक अननोन बाईटची पेशंट पाठवली आहे. अरे, सिव्हिलमध्ये पाठवायचं नाहीस का? नाही सर, मला ते स्कॉर्पियन स्टिंगच वाटते आहे, स्नेक बाईट वगैरे काही वाटत नाही. बरं ठीक आहे, ते आल्यानंतर बघून मी तुला कळवतो. Thank you sir, good night. Good night. त्यांनी फोन बंद केला. मी दवाखाना बंद करून घरात आलो. मला माझी बालमैत्रीण आशा आठवली. बराच वेळ झोप लागेना. बालपणीचा एक एक प्रसंग आठवत राहिला. त्या आठवणीमध्येच मला कधीतरी झोप लागली असावी. मोबाईल रिंगच्या आवाजाने जाग आली. त्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांचाच फोन होता. मी लगेच फोन उचलला. डॉक्टर, झोपला काय? नाही सर.
हे बघ, पेशंट मी बघितला. मी तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्येच पाठवलं, ते म्हणाले. सर, पण त्या मुलीला विंचूदंश झाला असावा असेच तुम्हालाही वाटते आहे ना? विंचूदंशच वाटतो आहे, पण ती मुलगी पायाला नक्की कुठे वेदना होत आहेत ते सांगत नव्हती. तिच्या पायावर कुठे काही मार्कही दिसत नाहीत आणि तिला नक्की काय चावले आहे हे त्यांच्यापैकी कुणी पाहिलेलंही नाही. मुलगी तरुण आहे, त्यात तिचे वडील पोलीस आहेत. आजकाल दिवस बरोबर राहिलेले नाहीत, त्यामुळे उगीच डोक्याला ताप नको म्हणून मी तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्येच पाठवले. मग ते लोक वैतागले तर नाहीत ना? मी काळजीच्या सुरात विचारले. आम्ही फॅमिली डॉक्टर, आमचा एखादा रुग्ण सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांकडे पाठवतो तेव्हा त्यांना तेथे योग्य उपचार मिळाले नाहीत तर ते लोक त्या डॉक्टरांबरोबरच आमच्यावरही नाराज होत असतात. थोडेफार वैतागले होते, पण शेवटी आपण तरी काय करणार? हेच लोक काही कमी जास्त झाले तर डॉक्टरांनी हलगर्जीपणा केला म्हणून आपल्याला धारेवरही धरतात. मी त्यांना समजावून सांगितले आहे, तू काही काळजी करू नकोस. ते मला धीर देत म्हणाले आणि त्यांनी फोन बंद केला. या सर्व प्रकारामुळे मी अधिकच अस्वस्थ झालो. अलीकडे डिफेन्सिव्ह मेडिकल प्रॅक्टिसचे प्रमाण वाढतच चालले आहे. वैद्यकीय व्यवसाय ग्राहक संरक्षण कायद्याच्या कक्षेत आल्यापासून आणि हॉस्पिटलवरील हल्ल्यांचे प्रमाण वाढल्यापासून डॉक्टर लोक ही जोखीम पत्करायला तयार होत नाहीत. काही खाजगी हॉस्पिटलमध्ये तर रुग्णाला ॲडमिट करून घेताना रुग्णाच्या आजाराबरोबरच त्याच्या व त्याच्या नातेवाईकांच्या उपद्रव मूल्याचाही विचार केला जातो. हे विदारक सत्य आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मुलीचे वडील मला भेटायला आले. त्यांना दवाखान्यात आलेले पाहून मला खूप बरे वाटले. मुलीला कसं आहे? ते आत केबिनमध्ये आल्या आल्या मीच त्यांना विचारले. तिला आता बरं आहे, सकाळीच तिला घरी घेऊन आलो, ते म्हणाले. अहो, पण त्या अतिदक्षता विभागातील डॉक्टरांनीही लगेच घाईघाईनं आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्येच पाठवलं. होय, रात्री मला त्यांचा फोन आला होता. चुकून सर्पदंश असला तर प्रॉब्लेम यायला नको म्हणून त्यांनी सिव्हिलमध्ये पाठवलं. डॉक्टर, आपण जिल्ह्याच्या ठिकाणी राहतो तर आपली ही अवस्था, मग ग्रामीण भागातील लोकांचे तर काय हाल होत असतील हो? त्यांनी मला अगदी माझ्या मनातलाच प्रश्न विचारला. आम्ही तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करेपर्यंत तिचा पाय दुखायचा बराचसा कमी झाला होता. हे पहा, तिला नक्की काय चावले होते हे आपल्याला माहीत नव्हते, त्यामुळे तुम्हाला ही सर्व धावपळ करावी लागली. मी त्यांची समजूत काढली. रात्री गडबडीत तुम्हाला बिलाचे विचारायचे राहूनच गेले. तुमचे बिल किती झाले? त्यांनी विचारले. तुमचे बिलही द्यावे आणि मुलीला बरा आहे तुम्हाला सांगूनही जावे म्हणून आलो.
तुम्ही भेटायला आलात हे बरं झालं. मलाही काळजी वाटत होती, मी म्हणालो. माझे बिल देऊन ते निघून गेले. त्या दिवशी दुपारी मी मुद्दाम त्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांना भेटायला गेलो. अरे, तुझ्या त्या रात्रीच्या पेशंटला कसा आहे, तुला काही समजलं का? त्यांनी मला मी गेल्याबरोबर विचारलं. तिला आता बरे आहे. त्या मुलीचे वडील सकाळी मला भेटायला आले होते. तिला सिव्हिल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे, मी सांगितले. रात्री तिला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करेपर्यंतच तिचा पाय दुखायचा कमी झाला होता म्हणून ते सांगत होते. तिचा पाय दुखायचा कमी झाला म्हणून ठीक आहे रे, पण चुकून सर्पदंश किंवा इतर काय असते तर? आणि हे बघ, कोणतेही अननोन बाईट ही मेडिको लिगल लिगल केस आहे, त्यामुळे असे पेशंट शक्यतो सिव्हिल हॉस्पिटलमध्येच पाठवलेले बरे. माझ्या बोलण्याचा रोख ओळखून ते म्हणाले, अहो पण कोकणात तर असे रुग्ण वारंवार आढळत असतील. कोकणात असे रुग्ण सर्रास आढळतात. तिथल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये त्या दृष्टीने व्यवस्था ठेवलेली असते. आपल्याकडे अशा केसेस अपवादाने आढळतात. त्यामुळे सर्पदंशावरील लस खाजगी ठिकाणी लगेच उपलब्ध होत नाही आणि चुकून रुग्ण दगावला तर उपचारात दिरंगाई झाली म्हणून रुग्णाचे नातेवाईक व्हायलंट होऊ शकतात. त्यामुळे आपल्याकडे खाजगी हॉस्पिटलमध्ये शक्यतो अशा केसेस कोणी स्वीकारत नाही. त्यांनी खरे ते सांगितले. हल्ली लोकांच्या या अपेक्षा प्रचंड वाढल्या आहेत. पेशंटला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले की तो वाचलाच पाहिजे असे लोकांचे म्हणणे असते. पण वैद्यकशास्त्रालाही काही मर्यादा आहेत. एखाद्या रुग्णाच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे असे वाटताना तो अचानक गंभीर होतो आणि एखाद्या गंभीर रुग्णामध्ये आश्चर्यकारकरित्या सुधारणा होऊ लागते. हे लोकांनी समजावून घ्यायला हवे. त्यांनी आपली व्यथा माझ्यासमोर मांडली. त्यांचा निरोप घेऊन मी केबिनमधून बाहेर आलो. मला पुन्हा एकदा माझी बालमैत्रीण आशाचा मृत्यू आठवला. पूर्वी लोकांच्या अंधश्रद्धा आणि उपचारातील दिरंगाईमुळे रुग्ण दगावायचे. आज वैद्यकशास्त्राने बरीच क्रांती केलेली आहे, पण दुसरीकडे डॉक्टर आणि रुग्णांचे नातेवाईक यांच्यातील परस्पर संबंधाच्या अभावामुळे आता रुग्णांची नवीनच परवड सुरू झाली आहे. ही नवी परवड वेळीच रोखण्यासाठी डॉक्टर आणि रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक यांच्याबाबत आणि रुग्ण व रुग्णाचे नातेवाईक आणि डॉक्टरांबाबत आपण साप साप म्हणून भुई तर बडवत नाही ना, याचे तारतम्य बाळगायला हवे. धन्यवाद.